पुन्हा सद्गुरू भक्तीचा उच्चार करतोय, पण तिथे सांगताना आपण ज्ञानपूर्वक सद्गुरू भक्ती हा शब्द वापरतो. दोन गोष्टी आहेत. बहुतांशी लोक सद्गुरू भक्ती करतच असतात, कोण करत नाही असं नाही. ज्यांना सद्गुरू आहेत, कोणत्याही पंथातला माणूस असेल, ज्याला सद्गुरूवरती श्रद्धा आहे तो सद्गुरू भक्ती करतोच, नाही असं म्हणता येत नाही. पण सद्गुरू भक्ती कशी करतात ते, की ते रूप, मग रूपाच्या अपेक्षा त्यांच्या त्यांना देणं घेणं, ह्या अंगात त्यांची सतत स्मरण करणं एवढ्यापुरती असतं. पण सद्गुरूंनी दिलेलं ज्ञान आपल्याला आचरणात आलं पाहिजे, इथे त्यांचं लक्ष नसतं. त्यांना वाटतं आपण सद्गुरूंच्या जवळ बसलो, सद्गुरूंनी सांगितलं, सद्गुरू हसले, आपलं आवडलं, आनंद झाला, त्यांच्या फोटोची पूजा केली किंवा मानस पूजा आपण सांगितली सद्गुरूंनी ती केली की बस झालं, असं बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे. खरी भक्ती ही सद्गुरूंचं स्मरण तर व्हायलाच हवं, सद्गुरूंची पूजा अर्चा पण करायला हरकत नाही, कारण तिथे श्रद्धा आहे, प्रेम आहे, कृतज्ञता आहे, ह्याच्यातून त्यांचं स्मरण, त्यांचं मानस पूजा करणं शंभर टक्के बरोबर आहे. पण कधी त्या त्यांनी दिलेलं ज्ञान आचरणात आणण्याची प्रयत्न झाला पाहिजे. पटकन होणार नाही हे खरं आहे, कारण सगळंच काही पटकन आपल्या आचरणात येणार नाही. पण परोपरीने ते आपण प्रयत्नात आणण्याचा जो अभ्यास करतो ना, तो खरा सद्गुरू भक्त. नाहीतर सद्गुरू भक्ती बाह्यांगाने बरेच लोक करतात, सद्गुरू भगवे वस्त्र घालतात, शिष्य पण भगवे वस्त्र घालतात, होतं ना. आता श्रीश्रींचे भक्त, श्रीश्रींचा जसा झगा आहे, त्यांचे खरे जवळचे भक्त कसे तेही तसे झगा घालतात, म्हणजे ती त्यांची भक्ती आहे का नाही, ती ओके, तसं करणं काय चूक चूक बरोबर नाही. आपले सगळे लेंगा सदरा, आपणही लेंगा सदरा घालतो ना, होता ना. तो बाह्यांगाने, अंतरंगाने जी भक्ती आहे ते अंतरंगाने म्हणजे सद्गुरूंचं ज्ञान आपल्या आचरणात आलं पाहिजे हे कळलं पाहिजे, आणि त्याला म्हणतो आपण ज्ञानपूर्वक भक्ती. म्हणजे सद्गुरू ही दिव्य शक्तीच आहे आणि त्या दिव्य शक्तीने जे जे ज्ञान दिलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला त्यांच्या स्मरणातून ते ज्ञान आचरणात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून सद्गुरू भक्तीतून अनुसंधान कसं, असा जो प्रश्न आहे, सद्गुरू स्वरूपानुसंधान सद्गुरू भक्तीतून कसे आण करावे, तर सद्गुरूंचं स्मरण त्यासाठी अतिशय उपयुक्त आहे की जिथे श्रद्धा आहे, कृतज्ञता आहे, आदर आहे, प्रेम आहे, तिथे सद्गुरूंना सतत स्मरणात ठेवलं तर सद्गुरूंनी आपल्याला हे सांगितलं आहे त्याप्रमाणे मला हे करायचं आहे, आपण जाणीवच आहोत, चैतन्य स्वरूपच आहोत, हे सतत सद्गुरू म्हणाले तर ते मला सतत परत परत आचरणात आणायचं आहे. म्हणून सद्गुरू भक्तीतून ज्ञानाची कास धरली तर स्वरूपानुसंधान होईल.
नाहीतर रूपाचं अनुसंधान म्हणजे स्वरूपानुसंधान होऊ शकत नाही. परत लक्षात आहे, नुसतं रूप पाहिलं. एक साधी गोष्ट आहे, आपण सद्गुरूंचा फोटो लावतो की नाही, नमस्कार करतो करतो, पण एखादा फोटो जुना झाला, चित्र कागद आहे, त्यामुळे त्याला फाडायची इच्छा होते तुमची, पण ज्ञान काय, अरे ते कागद आहे, डोळे बंद करा, कागद आहे, कारण तो तसा ठेवून राहणार नाही. कळलं मी काय म्हणतो? म्हणजे इथे ज्ञान काय, तुम्ही त्या फोटोची पूजा करत नाहीये, तुम्ही पूजा कोणाची करतात? सद्गुरूंची, म्हणजे त्या शक्तीची पूजा करतात. तर फोटो हे सिम्बॉल आहे, प्रतीक आहे, सद्गुरूंनी आपल्याला शिकवलं, पण आपल्याला तरी पण आपल्या भावना अशा असतात ना की कसं करायचं कसं करायचं, असा बराच वेळा प्रश्न पडतो. तर कागद आहे, कागद झालं की ते बारीक बारीक तुकडे करून टाकून द्यायला काही हरकत नाही. मग बऱ्याच लोकांचा तो भ्रम असतो, अरे करायचं की न करायचं. आता बघा ना, सगळ्या झाडाखाली देवाच्या मूर्ती असतात, खराब झालेल्या मूर्ती लोक टाकत नाहीत. कशा टाकायच्या गणपतीची मूर्ती, ह्याची मूर्ती, असे ठेवून देतात, गपचूप गपचूप ठेवतात ते, कोणी ठेवला कळू नये म्हणून. मग ही भावना आहे, तिथे ज्ञान नाही आहे. ज्ञान काय, आपण जी भक्ती करतो आहोत ती चैतन्य स्वरूपाचीच भक्ती करतो आहोत. त्याचं ते लक्षात ठेवण्यासाठी मग मूर्ती म्हणा, फोटो म्हणा, तो असतो, पण तिथे त्या चैतन्य स्वरूपाची भक्ती आहे, ती प्रतीक आहे. फोटो बिटो ते जोपर्यंत आहे तोपर्यंत ओके, ते जर तेवढं व्यवस्थित नसेल तर त्याची विल्हेवाट लावणंच चांगलं. उगीच अशी ठेवून तुम्ही झाडाखाली जर समजा जरासा अर्धवट फाटलेला पुस्तक आपला फोटो कुठच्या झाडाखाली ठेवला तरी लोक बघणारच ना, आणि म्हणजे काय माणूस आहे, कोणी ठेवला असा फोटो, असंही बोलणार, बोलणारे सगळे बोलू शकतात. म्हणून भावनेचा भार बाजूला ठेवा, तुम्ही ते फोटो बिटो त्याच वेळा हे करून होतं. म्हणून ज्ञानातून सद्गुरू भक्ती, म्हणजे सद्गुरूंची भक्ती कुठे आहे, ज्ञान आचरणात आणण्यात आहे. आता जे जे आपण चिंतन केलं दोन दिवस पाहतोय आहोत, तर ते आपल्याला किती हंड्रेड पर्सेंट केलं पाहिजे हे ज्याच्याकडे इच्छा असेल, तळमळ असेल, पटकन जमणार नाही, हेही तितकंच सांगतो. म्हणजे असं काही नाही सांगितलं म्हणजे झालं असं होणार नाही, पण आपलंच निरीक्षण परीक्षण करून आपल्याकडनं हे होत नाही, हे होतं, हे होत नाही, हे होतं, हे पुन्हा पुन्हा आणि पुन्हा पुन्हा त्याच्यातून बरोबर नाही कळलं तर सद्गुरूंना विचारलं तर त्याच्यातून ती भक्ती होते. म्हणजे तिथे स्वरूपानुसंधान प्राप्त होतं. नुसतं आपण सद्गुरूंच्या फोटोची पूजा केली आणि स्वरूपानुसंधान झालं असं होत नाही. एकलव्याने सुद्धा द्रोणाचार्यांची मूर्ती स्थापन केली, पण नुसती पूजा नाही केली, त्यांच्याच म्हणून त्याने ते काय शिकवलं त्यामुळे इथे तो त्याने सराव केला, तेव्हा एकलव्य धनुर्धारी चांगला झाला. स्मरणातून त्याने प्रत्यक्ष त्याला त्या द्रोणाचार्याने शिकवलं नाही, पण ते लांबून तो द्रोणाचार्य त्यांना कसं शिकवायचा इतरांना, पांडवांना, ते तो पाहायचा झाडातून लपून, आणि मग तिथे जाऊन ते सद्गुरू म्हणून आपले त्यांचे ते गुरु, तिथे गुरु होते ते, ते गुरु म्हणून त्यांना नमस्कार करायचा आणि मग तू त्याची प्रॅक्टिस करायचा, आणि प्रॅक्टिसने ते जमलं.
म्हणजे प्र प्रयत्न हे महत्त्वाचे आहेत. आचरणात आणायचा प्रयत्न पुन्हा पुन्हा, अभ्यास हा पुन्हा पुन्हा केलाच पाहिजे. तो एक दिवसाचा अभ्यास नाही आहे, तो जीवनाचा अभ्यास आहे. त्यामुळे कधी कमी होईल, कधी जास्त होईल, चुका होतील, पण ते पुन्हा पुन्हा आपल्याला ते सुधारत जायचं आहे, पुन्हा पुन्हा ते करत जायचं आहे, तेव्हाच हे स्वरूपानुसंधान प्राप्त होईल. कळलं ना? नाहीतर ते ज्ञान जर समजलं नाही की ही जाणीव म्हणजे काय. आता परत दुसरं आपण सांगा की जाणीवच आहे हे जरी लक्षात घेतलं तरी ते नामस्मरण आहे. का नाम आहे? जाणीव म्हणजे आपल्याला कळतं जाणीव काय, डायरेक्ट समजा आपण जाणतो ती जाणीव. समोर कोण बोलतो बोलतो तर कोण बोलतंय, ती जाणीव बोलते. आपण त्याचं नाव बी माणसाचं घेतो खरं, पण त्या आत्म त्या शरीरातून जी कार्य करणारी ती जाणीव आहे. आता जाणीवाले ज्ञान नाही म्हणून ती वाईट वागते, त्या जाणीवाला ज्ञान असेल तर ती चांगली वागते. हा सरळ अर्थ आपल्याला कळायला लागतो, जाणीवच आहे हा शब्द पकडला तर. म्हणून जाणीवच आहे तर म्हणून तिथे चिंतन केलं की जाणीव म्हणजे कशी आहे, ती अनादी आहे, अनंत आहे, अव्यक्त आहे, अदृश्य आहे, तिला नाव नाही, गाव नाही, काही नाही. म्हणजे ही जाणीव मी अमुक आहे तमुक आहे करून स्वतःला बंधनात घालून वागते ते सगळं बाजूला केलं पाहिजे. जाणीवेचं मूळ हे काय की तिने सगळ्यांशी आनंदाने चांगला संबंध जोडायचा आहे, युक्तीने कसं वागायचं आहे, सतत स्वरूपस्मरणात कसं राहायचं हे तिला कळलं पाहिजे. आणि हे कळण्यासाठी आधी आपण कोण आहोत हे कळलं पाहिजे. जाणणारं तत्व ती जाणीव, हा सरळ अर्थ आहे. त्याला विठोबा म्हटलं तर विठोबा म्हटलं की जाणणारं तत्व आहे हे लक्षात येत नाही. बघा तुम्ही अजूनही प्रयोग, कारण अंतर्मनात आपल्या विठोबा म्हणा, विठ्ठल म्हणा, राम म्हणा, कृष्ण म्हणा, कोण दिसतं डोळ्यासमोर? ती त्या ते ते ज्यांचं आपण राम म्हणून वर पाहिलेलं आहे. आता रामाला प्रत्यक्ष पाहिलं आहे का? नाही, पण चित्रात दाखवलं राम आहे असा आहे. ज्ञानेश्वरांचा फोटो माहीत नाही आपल्याला, ज्ञानेश्वर कसे दिसतात खरं सांगायचं. मी कुठे बरं पाहिलं ज्ञानेश्वर माऊली ना, इथे काही केस बीस असे लांब बिंब दाखवले ना, बऱ्याच ठिकाणी आपण फोटो कसे दाखवले आहेत, तिथे संन्याशासारखं त्यांनी मुंडन केलेलं डोक्याचं, असे ज्ञानेश्वर कुठे कुठच्या ग्रंथात पाहिलं त्यांनी ज्ञानेश्वर असे दाखवले. मग प्रश्न पडेल ना, हे ज्ञानेश्वर की हे ज्ञानेश्वर? ते रूप प्रत्यक्ष रूप ते नाहीच आहे. प्रत्यक्ष ते कसे दिसत देव जाणे, कारण त्यावेळी फोटोग्राफी नव्हती किंवा कोणी त्यांचं चित्र काढलेलं नाही एखाद्या चित्रकार, त्यामुळे माहीत नाही. शिवाजींच्या बाबतीत पण तसंच आहे, खरा शिवाजी कसा दिसतो माहीत नाही, आपण आपल्या पद्धतीने त्याचं वर्णन करतो, दाखवतो. पण ह्याच्या मागे सगळं लक्षात ठेवायचं, ज्ञानाला महत्त्व. रूप कसंही असेल पण ते आहे ते हे सगळं जाणीवच आहे. शेवटी जाणीवच हे कळणं फार महत्त्वाचं आहे. मग जाणीव म्हणजे नेमकं कशी आहे, तिने कसं वागलं पाहिजे, हे सगळं आपण आता दुसरा पण आता पार्ट आहे त्यात तेच सांगितलेलं आहे की जाणीवच आहे. म्हणून इथं आधी पहिली गोष्ट कळलं पाहिजे, मी म्हणणारी जाणीव आहे. स्वतःला दहा वेळा शंभर वेळा सांगत राहा, हे मी कोण म्हणतोय, मी कोण म्हणतोय, हे जाणतं कोण, हे जाणणारी ही जाणीव आहे, जाणणारी ही जाणीव आहे. तेव्हा जाणीव आहे, मग मी अमुक आहे बाजूला होईल.
मी पाहतो, मी बोलतो जे असं म्हणताना तो देहभाव बऱ्याच वेळेला असतो. मग ही जाणीव सगळं कार्य करते, ही जाणीवेच्याद्वारे सगळं कार्य आहे. हे पुन्हा पुन्हा आपल्या लक्षात घ्यायला लागलं की तिथे ते स्मरण होतं, नाही तर ते स्मरण होणार नाही. इथे सद्गुरूंनी सांगितलं जे श्रद्धा आहे, मी म्हटलं ना ही कल्पना आहे. आता आपण आपल्याला माहीत नाही म्हणजे आपण कल्पना करतो, आपण जाणीव आहोत, पण तो अनुभवाला यायला लागतं, कारण ती तो भाव म्हणजे ते सत्यज्ञान आहे, त्याच्यामुळे त्या जाणीव हे अनुभव येतो. म्हणजे प्रत्येक कृती ही जाणीवेची कृती आहे हे जेव्हा स्पष्ट कळायला लागतं तो अनुभव आला जाणीवेचा, की जाणीवेमुळे सगळं होत आहे. कळलं? म्हणून जाणीवच आहे, जाणीवच आहे हे डायरेक्ट जे तत्व आहे त्या तत्वाला आपण जाणीवच आहोत हे कळलं पाहिजे. हे मी जसं सांगतो, मग त्याला तुम्ही नंतर नाव द्यायचं की न द्यायचं. बुद्धाने कधीच नामस्मरण करा सांगितलं नाही. बुद्धाचं तत्वज्ञान सांगतो, बुद्धाने फक्त श्वासाकडेच पाहायला सांगितलं. ते पाहता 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 त्याला जे अनुभव यायला लागला आणि त्या अनुभवातून बुद्ध बोलायला लागले. आता त्यांनी वाचन केलं होतं, वाचन केलं नव्हतं, कारण त्यांच्या त्या काळात पूर्वी सगळं शास्त्राचं वाचन वगैरे राजकुमारला द्यायचे. मोठमोठे गुरु येऊन राजकुमारांना सगळं ज्ञान द्यायचे, सगळ्या बाजूने शस्त्राचं ज्ञान द्यायचं, तसं धर्माचं म्हणजे ह्या ग्रंथांचं पण ज्ञान दिलं जायचं पूर्वीच्या काळातलं, वेदकाळात, म्हणजे त्या वेदकाळाचं ज्ञान दिलं जायचं. मग ते त्यांना ज्ञान नव्हतं असं नव्हतं, होतं, शब्दाने ते कळलेलं होतं, पण त्यांना अनुभव कुठे आला तेव्हा ते म्हणाले की आता मला म्हणजे ते आता काय ते बुद्ध झाले असं जे म्हणतात, म्हणजे ज्ञानी झाले. बुद्ध याचा अर्थ ज्ञानी. ज्या जो संत आत्मज्ञानी असतो तो बुद्ध असतो. बुद्ध म्हणजे नुसते व्यक्तीचं नाव नाही आहे, त्यांचं व्यक्तीचं नाव काय होतं? सिद्धार्थ. सिद्धार्थ म्हणजे ती व्यक्ती होती, ज्ञान झाल्यावर ते बुद्ध झाले. मग आपण विनोदाने काय सांगतो, बद्ध आणि बुद्ध. आपण सगळे कसे आहोत? मीपणाने बद्ध आहोत, आणि आपल्याला काय व्हायचंय? बुद्ध व्हायचंय. त्यासाठी मध्ये बुद्धी असावी लागते, कळलं ना? म्हणून जाणीवच आहे, जाणीवच आहे हे सतत आपल्याला स्वतःच स्वतःला सांगत राहायचं आहे. आणि हे स्वतःच स्वतः सांगणं म्हणजेच ईश्वर स्मरण आहे, नामस्मरण. जाणीव म्हणजे नुसतं जाणीव शब्दाच्या मागे ते दिव्य आहे. ही जाणीव कुठून आली? मी म्हटलं असणारी तीच पुरणारी आणि तीच पुरणारी जाणणारी झाली, ती ही जाणीव. तिचं मूळ काय? चैतन्य स्वरूप, ते अनंत स्वरूप आहे, ते मूळ आहे. त्याच्यात तिचं स्फुरण होतं तर ती देहरूपाने प्रकट झाली. म्हणजे हा सगळा पत्ता जर कळला तर ते दिव्य किती हे कळेल. पत्ता कळला कुठून आली, त्याचं आहे, त्याचं मूळ काय आहे.
ते मूळ एकदा कळलं की हे चैतन्य स्वरूपातून निर्माण झालं आहे, म्हणजे ही दिव्य जाणीव आहे. नुसती जाणीव पण म्हणायचं नाही खरं सांगायचं, पण शॉर्टकट म्हणताना जाणीव मनात लक्षात ठेवताना ही दिव्य जाणीव आहे. या दिव्य जाणीवेचं सगळं जीवन आहे. मग त्या दिव्य जाणीवचं म्हटलं की सगळे समोर दिसणारे सुद्धा जाणीवाच आहेत, त्याही दिव्यच आहेत सगळ्या रूपारूपामध्ये. मग तिथे पाणी दृष्टी आपली बदलते की ती एकाच चैतन्य स्वरूपाची सर्व अंग आहेत, एकाच चैतन्य स्वरूपाची विविध रूपं आहेत आणि त्या विविध रूपातून आपल्याकडे ते समत्वाने पाहायचे सुरू. म्हणजे हे जसा भाव तसा देव, जसा चैतन्य स्वरूपाच्याच सर्व जाणीव हे कळायला लागलं की तिथे दृष्टी आपली समत्वाने पाहायची होती. मग आपण आपली हुशारी आपण कोणाला करायला जाणार नाही. जो सत्साधक आहे तो कधी हुशारी करायला जाणार, शांत बसेल, उगीच दादागिरी करायला जाणार नाही, बोलायला जाणार नाही, सांगायला जाणार नाही, काही नाही. कारण तिथे त्या जाणीवेला कुठे स्पर्धा करायची नसते. कारण स्पर्धा कशाची करायची, आपण आपली स्पर्धा केल्यासारखं होतं, लक्षात घ्या. श्रेष्ठ कनिष्ठ हा भावही तिथे लक्षात घ्यायचा नसतो. आहे ते सगळे जाणीव आणि सगळे सुखी व्हावेत, एवढं झालं की आपलं जाणीवेचं कार्य बरोबर सुरू झालं म्हणून लक्षात ठेवायचं. कळलं? आता आपण ऐकायचं कसं आणि ऐकायच्या ऐकण्यातून म्हणजे आता जे आता आपण सद्गुरू भक्तीतून जे आता एक सुंदरसं गाणं लावून घे आणि आपल्या ठिकाणी तो भाव ऐकण्याच्या डोळे बंद करून ऐकत ऐकत तो भाव प्रकट व्हायला पाहिजे सद्गुरुप्रती. त्या भावात आपण राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तो भाव प्रगट व्हायला पाहिजे. तो भाव प्रगट होण्याचा पण ही साधनाच आहे. त्या भावात तुम्ही गेलात की ती साधना सुरू झाली की ती जाणीव आहे. पहिलं लक्षात ठेवा, ऐकताना कोण ऐकतंय? जाणीव ऐकते. आणि या जाणीवेला सद्गुरूंप्रती असलेला जो आपला भक्तिभाव आहे त्यासाठी हे पूरक पोषक असं हे आहे त्याचं. म्हणून ऐकणं कुठे चाललं आहे? सत आणि सत्य हे जे आपण पहिल्यांदा सुरुवात केली ती ते पण सत्य काय आहे ह्याचा अर्थ लक्षात घ्यायचा. म्हणून भावामध्ये ऐकत राहा, डोळे बंद करून जितकं ऐकता येईल तितकं ऐकत राहा आणि त्या भावात राहण्याचा प्रयत्न करा.
गुरु कृपा झाली, गुरु कृपा झाली, गेला भेदा भेद, गुरु कृपा झाली, गुरु कृपा झाली, गेला भेदा भेद, गुरु कृपा झाली. सर्वत्र भेद, सर्वत्र अभेद जाणीयेला गुरु कृपा झाली. गेला भेदा भेद गुरु कृपा झाली. आता चहुठाई आनंदी आनंद, आता चौठाई. आ आ आ आता आ आ आ आ आता चहुठाई आनंदी आनंद, आनंदाचा कंद, आनंदाचा कंद हाती आला गुरु कृपा झाली, गुरु कृपा झाली. माझीच मजला जाहली ओळख, माझीच मजला जाहली ओळख, प्राशितो पियूख, प्राशितो पियूख समाधान गुरु कृपा झाली. गेला भेदा भेद गुरु कृपा झाली.
कृष्णदास म्हणे, कृष्णदास म्हणे, गुरु कृपा वेली. आ कृष्णदास म्हणे गुरु कृपा वेली, व्यापुनिया गेली, व्यापुनिया गेली, चराचरी गुरु कृपा झाली. गेला भेदा भेद गुरु कृपा झाली. सर्वत्र अभेद, सर्वत्र अभेद जाणियेला गुरु कृपा झाली, गुरु कृपा झाली, गुरु कृपा झाली.
एक नजर देखा तुझे, जान लिया मैंने मुझे। एक नजर देखा तुझे, जान लिया मैंने मुझे। तेरी एक झलक में जान लिया मैंने मुझे।
तेरा मेरा ये कैसा नाता, समझ में ना रहा। तेरा मेरा ये कैसा नाता, समझ में ना रहा। आँख ना लगे तेरी आस में, राह तकता रहा। तेरा मेरा ये कैसा नाता, समझ में ना रहा। आँख ना लगे तेरी आस में, राह तकता रहा। थाम ली तूने रूह जो मेरी, एक नजर देखा तुझे, जान लिया मैंने मुझे। तेरी एक झलक में जान लिया मैंने मुझे। रे ग प रे सा नि प रे, रे ग प रे सा नि प सा, रे ग प रे सा नि प रे, रे ग प रे सा नि प सा.
एक नजर देखा तुझे, जान लिया मैंने मुझे, तेरी एक झलक में जान लिया मैंने मुझे।